नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकत्याच आपल्या तिन्ही घटकांच्या म्हणजेच महाराष्ट्र कारागृह पोलीस, महाराष्ट्र मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र चालक मुंबई पोलीस या तिन्ही घटकांच्या आपल्या ज्या वेटिंग लिस्ट असतात त्या वेटिंग लिस्ट नुकत्याच पडलेल्या आहे. तर या ज्या वेटिंग लिस्ट आहे या खूप अशी त्या ठिकाणी भली मोठी यादी दिलेली आहे. जवळजवळ 5,000 ते 5,500 विद्यार्थी त्या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये त्यांचे नावं आलेले आहे. तर या ठिकाणी आपण आधीच्या दोन व्हिडिओमध्ये वेटिंग लिस्ट नेमकी कशा प्रकारे पडेल आणि ते जे तिथं वेटिंग लिस्टला उमेदवार राहतील ते उमेदवार किती प्रमाणामध्ये राहतील हे असं खूप आवर्जून डिटेल सांगितलेलं होतं. अगदी त्याचप्रमाणे या लिस्ट जर तुम्ही पाहिल्या तर त्या ठिकाणी तुम्हाला तसंच दिसेल. आता आपले जे मेरिट लागले, आता उदाहरणार्थ <clears throat> SC कारागृहाचं जे मेरिट आहे हे 126वर क्लोज झालं. तर या वेटिंग लिस्टमध्ये तुम्ही जर मार्क पाहिले वेटिंग लिस्टवाल्यांचे तर जवळजवळ म्हणजे 3 ते 4 मार्कांनी त्या ठिकाणी वेटिंग लिस्ट ही खाली आलेली आहे. आता काही उमेदवारांचे कॅटेगरीनुसार आता त्या ठिकाणी जास्त मार्क खाली आले नसतील, काहीचे 2 आले, काहीचा 1 आला, परंतु जास्तीत जास्त ज्या कॅटेगरी आहे त्या जास्तीत जास्त मार्कांनी वेटिंग लिस्टच्या खाली आलेल्या तुम्हाला दिसतील. तर आपण दोन व्हिडिओमध्ये बरीच अशी चर्चा केली होती. अगदी त्याचप्रमाणे या ठिकाणी हे वेटिंग लिस्टचे जे कार्य आहे ते घडणार आहे. या ठिकाणी बऱ्याच उमेदवारांना, जास्तीत जास्त उमेदवारांना वेटिंग लिस्टच्या त्या ठिकाणी बोलवलं जाईल, अंतिम त्यांची निवड केली जाईल असं मला तरी वाटतं. आणि <clears throat> हे झालं वेटिंग लिस्टचं. आणि तुमची जे आता जे नवीन मुलं सिलेक्ट झालेले आहेत तर यांची हे सिलेक्ट झालेल्या उमेदवारांची जे कागद पडताळणी होत असते तर हे कागद पडताळणी पण लवकरच पार पडेल त्याचं कारणही तसंच आहे. ते म्हटलं म्हणजे आता हा जो तिन्ही घटकांचा निकाल लागला हा किती फास्ट लागला, खूप जलद त्यांनी हा निकाल लावलेला आहे. त्यांनी <clears throat> एक आक्षेपाची यादी टाकली होती आणि फक्त त्या ठिकाणी 24 घंटे त्या ठिकाणी दिले होते की या 24 घंट्यामध्ये तुम्ही कशा प्रकारचे तुमचे आक्षेप आहे काय ते तुम्ही ईमेलद्वारे कळवा. तर ते प्रोसेस संपताच क्षणी लगेच त्यांनी रात्री अंतिम मेरिट लिस्ट लावून टाकली. म्हणजे बघा किती फास्ट प्रोसेस चालू आहे. तर हे एवढी फास्ट प्रोसेस कशासाठी घेत आहे, त्याचं मुख्य कारण काय, आता लगेच मार्च एप्रिलमध्ये तुमची जवळजवळ 12,000 पोलीस कॉन्स्टेबलची भरती होणार आहे. तशा शासन पातळीवर हालचाली पण सुरू झालेल्या आहेत आणि त्याच मुख्य कारणामुळे ह्या ज्या रखडलेल्या भरत्या आहे ह्या एकदम फास्ट प्रोसेसमध्ये त्या घेण्याचे प्रयत्न त्या ठिकाणी प्रत्येक घटकाकडून चालू आहे. म्हणून तुमची जे हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जे तारीख आहे ते लवकरच या ठिकाणी जाहीर होईल आणि तुम्हाला लवकरच त्या ठिकाणी ते document verification झाल्यानंतर लगेच मेडिकलला पाठवतील आणि मेडिकल झाल्यानंतर मग विशेषतः आता कारागृह विभागाचं सांगतो, मेडिकल झाल्यानंतर लगेच मग तुम्हाला DIG ऑफिसला पाठवलं जाईल. तुमच्या नियुक्त्या याद्या देऊन, तुमचं नियुक्ती लेटर देऊन, आणि तिथं DIG ऑफिसला गेल्यानंतर तिथून मग तुम्हाला DIG साहेब हे आता त्या ज्या ज्या जिल्ह्यात जशा जशा जागा रिक्त आहे त्या रिक्त जागांनुसार तुम्हाला तिथून जेल वाटप केले जातील आणि ते जेल वाटप केल्यानंतर मग तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे. उदाहरणार्थ एका कॅन्डिडेटला मुंबई मध्यवर्ती कारागृह हे जेल दिलं तर त्याला तिथं ते नियुक्ती लेटर घेऊन तिथं जायचं आहे आणि जॉईन व्हायचं आहे. तर वेटिंग लिस्ट आणि document verification याबाबत बरीच चर्चा झाली. या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.